छत्रपती शिवाजी महाराज भारतीय शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशोंदरावजी चव्हाण साहेब यांना वंदन करतो सह्याद्री सहकारी साखर निवडणूक दोन हजार पंचवीस सह्याद्री परिवर्तन पॅनलचे प्रमुख आदरणीय त्या कारण उत्तरचे आमदार मनोज दादा आदरणीय व्यासपीठ आणि सह्याद्री कारखाने सर्व सभासद मसूरच्या सभेमध्ये सर्व आम्ही पैलवान मित्र आणि आमच्या गावाने निर्णय घेतला की आदरणीय दादांना आपण पाठिंबा दिला पाहिजे आणि तो पाठिंबा देत असताना मोठ्या ताकदीनिशा आम्ही सर्व दादांना आम्ही पाठिंबा दिला पाठिंबा देत असताना दादांना कुठली आमची शर्त गाठली नाही आम्ही कुठलं दादा आम्हाला पद मिळावं काय मिळावं काही दादाना गाठलं नाही आम्ही एका पैलवाला जो पोरगा एक आमदार झाले त्याच्या पाठीमाग आपण उभं राहिलं पाहिजे एवढीच एक भावना होती त्या पाठीमाग मी विचारले चार पाच दिवसानंतर जी तुमच्या बरोबर लोक विधानसभेला होती ती लोक दादा कुठे दिसणार दादा म्हणलं त्याने साहेद्रीची उचल घेतली <laughs> उचल घेतली होती एकवीस गोष्ट तयार करायची कोयत जायत्याच्या राखाला गावचं चिडबे ठेवून दे भू भू भूकायचं नुसत आणि घरी जाऊन जो पाहिजे <स्था> आज व्यताळ असलेला घरी लाग वाटत मला नुसत्या पंचवीस लाख रुपये विकला तू भाऊ म्हणून मला अभिमान वाटायचा की माझा भाऊ भाजपचा एवढा मोठा पराव आहे प्रामाणिक माणसाच्या पाठीमाग राहायचं सोडून स्वतःची किंमत मोजली आज मनोज दादाला सोडलं तू मनोजादा जो तुझ्या बरोबर होत तो परंतु टिकाऊ तास स्वतः भंगारला माप मापाचा राज्या मापाला <laughs> पालीचा पालीच्या सभेमध्ये जा माझ्यावर टीका केली मला सांगा आज संग्राम बापू असतील किंवा मनोज दादा असतील दादा ज्या वेळेला आमदार झाले त्यावेळेला दोघू मारताना दक्षिण तुम्हाला कसा वाटला आज जयाबाऊ असतील किंवा शेखर बाबा असतील शिवेंद्र त्याच्या बुद्धीची एखादा आपला भाऊ आज एखाद्या ठिकाणी येत असलं तर त्याची चेष्टा जर करत असेल ही लोकशाहीला त्या पक्षासाठी किती धोक्याची घडत असेल तुम्ही विचार करा आज दोन हजार ते दोन हजार पाच या काळामध्ये आमचे बंधू सुरलीगावचे उपसरपंच होते ते आदरणीय बाळासाहेब पाटलांच्या राष्ट्रवादीचे उपसरपंच होते त्यांना उपसरपंच आमचे चुलते जयसिंग पाटील यांना उपसरपंच केले नवनाथ पाटलांचे चुलते त्यांच्या घरात आणला म्हणजे उपसरपंच त्यांना केला उपकाराची परतफेड म्हणून चार वर्ष बांधलं त्या गाव कट्टा त्याला पाच साली दादा हाकडून दिलं सातारा आणि नऊ साली मी नाचताना त्याला सातारा वरण सोडले तर आमच्या विनायकांसाठी माहित आहे एक बाबा तरुण तरुण आपण एका गावात काहीतरी चांगलं करूया दोन हजार नऊ सालची इलेक्शन लागलं आम्ही बाळासाहेब पाटलांच्या बाजूला होतो दादा पण होते आमच्या बाबांचा त्यांनी प्रचार केला म्हणजे घड्याळाचा तरी सुद्धा आम्ही आदरणीय बाळासाहेब पाटलांना त्र्याऐंशी मते जास्त पाडली तिकडे जी पार्टी, पार्टी सोडून आम्हाला जॉईन झाला लगेच ग्रामपंचायत जिंकली आम्ही सोसायटी जिंकली दोन हजार चौदाला दादा काँग्रेसचे नवून उभे राहिले तेव्हा तो, तो काँग्रेसमध्ये होता म्हणजे भाजपचा इतर संस्थि भाजपचा प्राभानी केलं ही सांगायचं नाही माझं हाताचा प्रचार केला आणि सुद्धा आम्ही बाळासाहेब पक्षाच्या बाजून उद्धव बाळासाहेब पाटील आमदार जायचो दो दोन हजार सतराला आदरणीय आदरणीय त्याला एबी फॉर्म दिला भाजपचा म्हणून झेडपेला तीन नंबरला गेला कमळ कुठे दिसते ग तुम्हाला दिसते दोन हजार एकोणीस ला प्रचार केला आणि दोन हजार 15 ग्राम पंधरालाच येताना ग्रामपंचायतीने वीस सालापर्यंत एकही विकास काम केलं नाही तुम्ही माहितीच्या अधिकाराकडे माहिती मागू शकता माझा विरुद्ध काय म्हणून मी बोलत नाही तेव्हा मला लेह राग आलाय म्हणून पण मी बोलत नाही एक किलो टाकता एक किलो कोण सुटली नुसता गावाला त्रास द्यायचा ग्रामसेवकांना त्रास द्यायचा एवढंच पाच वर्ष रुग्डी किंवा मला पंचवीस वर्ष ग्रामपंचायत आमच्या ताब्यात राहणार माणसं आता वाटच बघत बसली वीस तारीख ग्रामपंचायत इलेक्शन लागले आमच्या पाच सीट आल्या सात सीट आल्या बायकांच्या पाता रडायला लागले हुडक घालून पटले ग्रामपंचायत गेलं मी का फिल होतो मी असं होतो अशी अवस्था आणि मतदारसंघात एवढ्या पाता मारायच्या आणि एका चांगल्या नेत्यावर टीका करायची कुणाची तरी उचल घेऊन ह्या यशवंतराव चव्हाण साहेबांचा मतदारसंघ कधी सुद्धा सहन करणार आदरणीय दादांना पाठिंबा द्यायचं अजून एक आमचं कारण आहे कि छत्रपती संभाजी महाराज यांचा वध करणारे औरंगजेब यांचा तंबूचा कळस ज्या संस्थाची घोरपडे मी तोडून आणला त्या संता वंशज वंशी आदरणीय आपले आमदार साहेब आहेत मनोजादा घोरपडे एका लढवया मराठी घराण्याचा वारसा चालवणारी संघटना आज दादा पाटील माझे मित्र आहेत संताजी घोरपडे यांचं मूळ गाव हे सांगली जिल्ह्यात भाडवली चंद्राल चंद्रार गाव आहे आज ते मूळ गाव संताजी घोरपड यांचं दादा आदरणीय साहेबांचे पाहुणे बाळासाहेब पाटलांचे दादांना म्हटलं आता पाहुण पण बघून चालणार नाही आपल्याला भाऊकेमध्ये थोडक्याला पाहिजे भाऊके महत्वाचे कारण दोन गोरपडे एकत्र आणली आणि घोरपडे काय लढती ती ही मग कुस्ती चंद्राण पाटलांच्याकडे बघितली राजकारणात म्हणू दादांच्याकडे बघितले अतिशय लढवय्या व्यक्तिमत्व असणारी घोरपडी कंपनी आहे आज पडळ सारख्या ठिकाणी पट्ट्यामध्ये कारखाना चालवला आहे कुन मार्गापासून तो कारखाना अकराव्या महिन्यामध्ये त्या कारखान्यानं का साखर काढल्या खूप ज्ञान असलेली सरकारमधली आज ह्या गोष्टी लोक आहेत मी आणि दादा आणि हाणबरवाडी धनगरवाडी योजनेच्या उद्घाटनाला गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये दादानी मराठी होत कुठलं कुठलं तात्या तातेपन होते तर त्या गावातील महिला अक्षरशः रडत होते ते गायकवाडवाडीतील लोक असतील गायकवाडवाडीचा जर जन्म धरून त्याला पाचशे वर्षाचा असेल तर पाचशे वर्षामध्ये गायकवाडवाडी मधलं सर्वात आनंद दिवस म्हणजे ज्या दिवशी त्यांना पाणी मिळालं तो सर्वात आनंद दिवस आहे एक आमदार म्हणून आणि एक या कराड उत्तरचा मुलगा म्हणून दादानी त्यांना चार चौथ्या महिन्यात पाणी काढून दिलं म्हणून दादांना आमदार म्हणते ही दमक फक्त आदरणीय दादांच्या मध्ये आहे आम्ही निर्णय घेतला कारण काम करायची प्रचंड ताकद या माणसामध्ये आहे उमद नेतृत्व आहे काळानुसार बदलणार नेतृत्व आहे यांच्या मागं थोडी काम करणारी पॉझिटिव्ह एनर्जी खूप असणार आहे लोक आहेत की कारखान्याचे जे कामगार आहेत त्या कामगारांना मला एक सांगायचं आहे की तुम्ही आता प्रचार कोणाचाही करा तुम्हाला कामावून कोण काढणार नाही म्हणून एवढा बारका नाही एवढा हलका कायदाचा नाही स्टेटस टेस्ट -टे -टे म्हणून कामावून काढेल <laughs> कारखाना दादांच्या कडे येणार आहे परत तुम्हाला दादांचाच प्रचार करायचा आहे सगळ्याचे दादा मला सांगत होते एवढा कारखाना जर माझा ऊसाच्या पट्ट्यात असता आणि एवढ्या रिकवरीचा जर तुम्ही मला ऊस दिला तर पस्तीस ते छत्तीस रुपये दर द्यायला मला काहीच हरकत नाही तिकडे मी तीन हजार साडे तीन हजार पन्नास रुपये दर घेतूया हे तर पस्तीस छत्तीस रुपये दर द्यायला मला काहीच अडचण नाही एवढा जर दर पाहिजे असला तर आपल्याला शेतात कारखाना द्यायला पाहिजे आपलं शेअर्स जर ट्रान्सफर करायचा असलं तर आपल्याला दादाच्या हातात कारखाना दिला पाहिजे कारखान्याच्या काम करायला जर परमनंट होत तर आपल्याला पाहिजे आहेत की दादांच्या हातात कारखाना दिल्यावर होणार आहेत म्हणून हा कारखाना दादांच्या हातात जाणार आहे आज मी महिना झाले प्रचारामध्ये दादांच्या कृती राठावसा खूप वातावरण चांगलं आहे साडेचार ते पाच हजार मतांना कारखाना दादा शिकणार आहे तुम्हाला आज सांगतो तुम्ही काही बोलू दे कारण सर्वसामान्य जनता ही दादांच्या बरोबर आहे पुढारी कुटुंब असले माणसं पुढारीला गेली आता काळ खूप बदललाय आता त्यामुळे येणारं इलेक्शन दादांच्या क्षत्रिया चिन्हावरती आपण मतदान देऊन प्रचंड मतांनी विजय करावा एवढी मी या निमित्ताने विनंती करतो थांबतो धन्यवाद